मित्रांनो, महिला दिन केवळ साजरा करण्याऐवजी आपण जाणून घेऊ की भारतातील कायदे महिलांना कोणते हक्क देतात आणि प्रत्यक्ष जीवनात त्यांचा वापर कसा करावा. अनेक स्त्रिया अजूनही आपल्या हक्कांबद्दल अनभिज्ञ आहेत. हा व्हिडिओ त्यांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. चला तर जाणून घेऊयात महिला दिनाचा खरा अर्थ. महिला दिन म्हणजे फक्त शुभेच्छा आणि सेलिब्रेशन्स नाही, तर महिलांच्या सशक्तीकरणाचा एक महत्त्वाचा टप्पा. पण सशक्तीकरण फक्त शब्दांनी नाही, तर आपल्या हक्कांची माहिती आणि योग्य वापर केल्यानं मिळतं. तर काय आहेत महिलांचे प्रमुख कायदेशीर हक्क? भारतीय संविधान आणि विविध कायदे महिलांना काही महत्त्वाचे हक्क देतात, जसं की समानतेचा हक्क, कलम 14 आणि 15 यामध्ये धर्म, जात, लिंग, वंश यावर आधारित भेदभाव होऊ शकत नाही. दुसरं म्हणजे सुरक्षित गर्भपाताचा हक्क, ज्याला आपण MTP Act 1971 असं म्हणतो. यामध्ये गरज असल्यास कायदेशीररित्या गर्भपाताचा अधिकार आहे. त्यानंतर वारसा हक्क, मुलगी वडिलांच्या संपत्तीचे समान हक्कदार असते. त्यानंतर आहे ते म्हणजे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2009. शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि लैंगिक हिंसेपासून संरक्षण मिळतं. कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून संरक्षण, ज्याला आपण पॉश ॲक्ट 2013 असं म्हणतो. कार्यालयात लैंगिक छळ झाल्यास तक्रार करण्याचा हक्क. कायदे केवळ पुस्तकात असण्यास नाही, तर त्याचा वापर करण्यासाठी आहेत. अशा अनेक महिला आहेत ज्यांनी वारसा हक्कासाठी कोर्टात लढा दिलाय आणि संपत्ती मिळवली. काही महिलांनी ऑफिसमध्ये छळ सहन करावा लागला, पण पॉश कायद्याचा उपयोग करून त्यांनी न्याय मिळवला. जर तुम्ही अन्याय सहन करत असाल तर शांत राहू नका. स्वतःच्या हक्कांची माहिती घ्या, योग्य वकील किंवा कायदेशीर सल्ला घ्या, तसेच तक्रार करण्यास घाबरू नका. कायदेशीर मदत मिळवा. अनेक सरकारी योजना आहेत आणि जसं की महिला हेल्पलाईन नंबर आहे 1091, त्यानंतर पोलीस हेल्पलाईन नंबर 112 हे देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, महिला सशक्तीकरण फक्त चर्चेचा विषय नाही, तर ते कृतीत आणण्याची वेळ आहे. आपल्या हक्कांची माहिती घ्या, त्यांचा वापर करा आणि समाजात बदल घडवा. धन्यवाद.